हा तसा.
अगं नाही पडत तू.
नाहीतर काय कर, टाक पाळण्यात आणि नाव स- ही कर, कुकर टाक पाळण्यात. हा, नाव कुकर.
हा, टॉर्च घ्या, गुलते घ्या, घ्या उचला. हा हा, रमाई घ्या,
हा हा हा.
घ्या भीमाई घ्या,
हा.
आम्रपाली घ्या, गौतमी घ्या,
झालं झालं.
अर्था घ्या,
ए बाद झाला, बाद झाला.
घ्या अनायरा घ्या.
नाव ठेव, नाव ठेव लगेच.
काय बोलू? अनायरा.
कुर कुर अनायरा कुर.
आत्या मावशी काकी नानी याग साऱ्या जणी, आत्ती मावशी काकी नानी याग साऱ्या जणी, बाळाच नाव ठेवू गाऊ भीमाची गाणी, बाळाच नाव ठेवू गाऊ बुद्धाची गाणी. आत्या मावशी काकी नानी याग साऱ्या जणी, काका नाना दादा मामा या हो मिळूनी, बाळाच नाव ठेवू गाऊ भीमाची गाणी, बाळाच नाव ठेवू गाऊ भीमाची गाणी.
Thank you. आणि खूप सुंदर गाणं म्हणले. मी लर्न करेन हे. ते खोललं युट्यूब.
ए नाव ठेव.
ठेवलं ना? बोला, तू कर अर्थ अर्था पूर कर. हा, अर्थ अर्था पूर बोल. अर्थ अर्था हा, हा, कर तिथं गाणं. ए गाणं लाव, गाणं. जो जो बाळा.
जो जो बाळा चला, जो जो बाळा.
नाही नाही नाही, बाबू बाबू बोल माझे बाबू बी बोल. तुझं गाणं फुल आवाज करू. साऊंड स्पीकर ते खोल. स्वरा.